उन्हाळ्याच्या या गरमीमध्ये तुम्हाला जर थंडावा आणि उत्तम चव हवी असेल तर या दोन ठिकाणची लस्सी आणि मस्तानी प्यायला विसरू नका. नमस्कार मंडळी, हावरटच्या आपल्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. उन्हाळ्यात थंड काहीतरी प्यायला मी निघालो Chipluncha दोन बेस्ट आणि फेमस ठिकाणी, ज्यातील पहिलं ठिकाण होतं 70 वर्षांपेक्षा पण जास्त जुनं बाजारपेठेतील सुनील कोल्ड्रिंक. इथे मी फालुदा, कोकम सरबत आणि इथली मस्तानी ट्राय केली. कोकम सरबत आणि फालुदा तर भन्नाटच होता, पण मला इथल्या बटरस्कॉचच्या मस्तानीने अगदी दिवानाच केलं. जशी लहानपणी इथे चव असायची, आजही मस्तानीची चव अगदी तशीच आहे. इथे आलात तर ही बटरस्कॉचची मस्तानी नक्की ट्राय करा, माझी रिकमेंडेशन आहे. मस्तानीने डोकं आणि मन थंड झाल्यावरती मी निघालो पोटाला थंडावा देण्यासाठी चिंचनाक्यातील नवनाथ कोल्ड कॉर्नरची लस्सी प्यायला. मी इथे मँगो लस्सी आणि मलाई लस्सी ट्राय केली. कॉलेजमध्ये असताना येता जाता मी इथली लस्सी प्यायल्याशिवाय पुढे जायचोच नाही, कारण इथली लस्सी अगदी घट्ट आणि मँगोच्या पल्पमुळे उत्तम फ्लेवरची असते. या दोन्ही ठिकाणचा पत्ता पिन कॉमेंट्समध्ये दिला आहे. बरं, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जाता जाता फॉलो आणि सबस्क्राईब पण करून जा. हा.